रान शेतकऱ्याचं, शेतात मशागत करताना होणारी बेजारी शेतकऱ्याची, पेरणीच्या वेळेस खत बी बियाणे मिळण्यासाठी होणारी बेजारी शेतकऱ्याची, खताच्या लिंकिंग वगैरे यासाठी तासन तास दुकानदाराच्या समोर उभा राहणाराच शेतकरी, ही बेजारी पण शेतकऱ्याची. पेरणी करताना पाऊस कमी पडला, जास्त झाला, त्याचं नुकसानही शेतकऱ्याचंच. कोळपणी करताना, आंतरमशागत करताना होणारी बेजारी शेतकरी, फवारणी करताना होणारी बेजारी शेतकरी, पीक कापणी करताना आसमानी सुलतानी संकटाने होणारं नुकसानही शेतकऱ्याचं. हे सगळं शेतकऱ्याचं, फक्त भाव शेतकऱ्याचा नाही.